उद्दिष्टाने भारत स्काउट्स गाईड या संघटनेची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांनी हे जे पर्यावरण आहे, निसर्ग आहे, पर्यावरणाचं रक्षणही केलं पाहिजे, ही ही जाणीव विद्यार्थ्यांकडून विविध उपक्रमांच्या माध्यमातून करून घेण्यासाठी स्काउट गाईडचा हा एक उद्देश आहे.
उपक्रम आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताने भारत स्काउट गाईड नावाची संघटना त्या ठिकाणी सुरू केली आणि त्याद्वारे भारतीय शिक्षणामध्ये अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत स्काउट गाईडचं शिक्षण हे विद्यार्थ्यांना दिलं जातं. अशा या स्काउटचे जनक आदरणीय बेडन पॉवेल यांचा हा जन्मदिवस आणि तो आपण या ठिकाणी सर्वजण साजरे करत आहोत. या ठिकाणी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. पीटर पॅन हे नाटक तुम्ही पाहिलेले असेल तर त्यामध्ये त्याच्या लोकांचा मुख्य नेहमीच आपले मृत्यूसमयीचे निरोपाचे भाषण करीत असे. ते तुम्हाला आठवत असेल कदाचित. खरोखरीच मरण आले तर ते बोलून टाकायला वेळ देखील मिळणार नाही अशी भीती त्याला वाटत असावी. माझी देखील थोडी तशीच अवस्था झाली असावी. या क्षणी काही मी मरत नाही, तथापि आता केव्हा तरी मरण येणारच आहे आणि मला तुम्हाला निरोपाचे चार शब्द सांगावायचे आहेत. माझ्याकडून तुम्हाला ते ऐकवायला मिळणारे असे हे शेवटचे शब्द आहेत. हे ध्यानात घ्या आणि त्यावर नीट विचार करा. आनंदमय जगात आनंदाने, सुखाने आणि समाधानाने आपण जगावे म्हणूनच देवाने आपल्याला जीवन दिले आहे अशी माझी श्रद्धा आहे.
Scout clap go.
Scout guide झेंडा गीत सुरू कर. भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भातृभाव फैलाता, त्रिदल कमल की तीन प्रतिज्ञाओं की याद दिलाता, और जब तक रहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा. भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा, झंडा ऊंचा सदा रहेगा. स्काउट गाइड प्रार्थना शुरू कर. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना. दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना. हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ, अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना. बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर, हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना. हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वसे वच्चर बना देना. वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पे जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना. दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना.